People's Party of India Democratic या पक्षाचा जिल्हा कार्यकारिणी सदस्य आहे, छत्रपती संभाजीनगर.
काय कार्यक्रम होता सर आज?
People's Party of India Democratic या पक्षातर्फे संपूर्ण देशामध्ये संविधानाला पंच्याहत्तर वर्ष झालेले आहे, हिरक महोत्सव साजरा होत आहे आणि देशामधील लोकांना संविधानाने जे सांगितलेलं आहे ते प्राप्त झालं का नाही, काय काय प्राप्त झालं, काय प्राप्त करायचं बाकी राहिलेलं आहे, लोकांचे प्रश्न सुटले का नाही, ह्या सर्व गोष्टीचं आम्ही सिंहावलोकन करत आहोत या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
किती लोक आले होते कार्यक्रमाला?
कार्यक्रमाला पाचशे सहाशे लोक होते आजच्या कार्यक्रमाला.
प्रमुख उपस्थिती कोणाची होती सर?
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माननीय बी डी बोरकर साहेब, जे पक्षाचे राष्ट्रीय महासचिव आहे. अगोदर ते कांशीराम साहेब यांच्या सहकारी राहिलेले आहे, बामसेफचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष आहे.
काय काय कार्यक्रम होते सर याच्या व्यतिरिक्त?
आज आजच्या घडीला संपूर्ण देशामध्ये आज जवळपास अठरा राज्यामध्ये हा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे कार्यक्रमाचं नियोजन ज्या ज्या राज्यामधून राज्याच्या एका जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घ्यायचे, स्थानिक प्रश्नावर चर्चा करायची, संविधानाचे हक्क अधिकार प्राप्त झाले का नाही, जनतेमध्ये संविधानाबद्दल जागृती करायची, राज कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ असेल, प्रशासकीय यंत्रणा असेल, संविधानाच्या संदर्भातलं सुप्रीम कोर्ट किंवा संसद, विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, संवैधानिक पदावर जे असलेले जसे की निवडणूक आयुक्त आहे, आपला जो रजिस्ट्रार ऑफ जनरल आहे याचा लोकसंख्येचा, या सर्व लोकांनी आतापर्यंत काय केलं, राष्ट्राच्या चांगल्या राष्ट्राच्या निर्मितीसाठी हातभार लागला का नाही, राज्य सरकार केंद्र सरकारने याच्यात काय भूमिका घेतलेल्या आहे, काय बाकी आहे, कोण लोक शोषित राहिलेले आहे, कोण्या लोकांचा जास्त विकास झालेला आहे या पंच्याहत्तर वर्षामध्ये, तो का झालेला आहे, या सर्व गोष्टीवर आम्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकजागृती करत आहोत.
साधारण अं, सात आठशे लोक दिसतात, त्यांची काही जेवणाची वगैरे काय व्यवस्था केली?
हो, जेवणाची व्यवस्था केलेली होती.
अच्छा.
सर, आज या संविधानाच्या पंच्याहत्तरव्या वर्षपूर्तीनिमित्त लोकांना काय आवाहन करणार सर?
लोकांना संविधानिक हक्क अधिकाराप्रती लोकांनी रस्त्यावर यायला पाहिजे. सरकार आणि सरकारचं जे प्रशासन असतं हे जनतेचे मालक नाही, जनते जनता ही या देशाची मालक आहे. आमदार, खासदार, मंत्री आणि त्यांचं प्रशासन चालवणारे सर्व प्रकारचे अधिकारी हे नोकर आहेत, परंतु लोकजागृती नसल्यामुळं, लोकांना संविधानिक हक्क अधिकाराची जाणीव नसल्यामुळं नोकर मालकासारखे वागत आहे आणि मालक नोकरासारखे वागत आहे. तर या निमित्तानं मी जनतेस आपल्या हक्क अधिकाराप्रती जागृत व्हावं, sanvidhan समजून घ्यावं आणि आपले हक्क अधिकार शासनाकडून प्रशासनाकडून हिसकावून घ्यावं, नाहीतर असं सरकार प्रशासन समाप्त करण्यासाठी संवैधानिक मार्गाने काम करावं असं मी या प्रसंगी सांगतो.
संविधानाचं आता सरकार जे ते छेडछाड करत आहे का, मोठ्या प्रमाणात एक अमेंडमेंट केलं जात आहे, याकडे आपण कसं बघता?
याकडे बघायचं म्हणजे ज्या लोकांच्या हातात संविधानाच्या साठी लोक निवडून पाठवायचे संरक्षणासाठी, संरक्षण कोण करणार आहे संविधानाचं? खासदार, आमदार, राज्यसभेचे मेंबर आणि सुप्रीम कोर्टमध्ये बसलेले चीफ जस्टिस किंवा सर्व सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश. आता सुप्रीम कोर्टमध्ये बघितलं आपण गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये फक्त एका जात वर्गाचे सुप्रीम कोर्टचे जस्टिस बनत आहे आणि ते अंकल जजेस म्हणून तो जो बसलेला आहे त्याच्यासोबत तो त्याच्या नातूला, त्याच्या मुलाला, त्याच्या पुतण्याला कोणाला तरी सुप्रीम कोर्टची खुर्ची देऊन जात असतो आणि त्याच्यामुळे ते त्या पद्धतीनं संविधानाचं संरक्षण करत नाही. खासदारांना जातीच्या, धर्माच्या आणि पैशाच्या नावावर निवडून दिल्या जात असल्यामुळे त्या संविधानाचं संरक्षण हे खासदार लोक सुद्धा करत नाही. आणि म्हणून जनतेने जात, धर्म, पंथ याचा विचार न करता माणुसकीचा या राष्ट्राच्या निर्मितीसाठी आपण काही देणे लागतो, आपली जबाबदारी आहे संविधानाने दिलेली, असेच चांगले माणसं पाठवायला पाहिजे तिथं. ते जर सामान्य लोकांना केलं तर हे जे आहे हे लोक तसं करणार नाही किंवा संविधानाच्या विरोधात कायदे करणार नाही असं मला वाटतं.
संविधानाला वाचवण्यासाठी आपल्याकडून काही प्रयत्न केले जाणार आहेत का?
संविधानाला वाचवणं म्हणजे काय, तो एकतर जीव नाही किंवा एखादी वास्तू नाही, ते एक कायद्याचं पुस्तक आहे. आता हे जे कायद्याचं पुस्तक आहे, या संविधानाच्या अगोदरचे कायद्याचं पुस्तक होतं, ते धर्मप्रेरित होतं, ज्याला मनुस्मृती म्हटलं जातं. त्यांनी लोकांच्या मनामनामध्ये दहशतीनं किंवा धर्माच्या नावावर एक विचार प्रसारित केला होता. आताचं जे sanvidhan आहे, जसं मनुस्मृतीनं लोकांच्या मनामध्ये विचार सांस्कृतिक दृष्ट्या पेरणी केली होती, तशी या संविधानानं केली नाही. आणि म्हणून आम्ही पीपल्स पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून गेल्या दोन हजार सतरा पासून बी एस फोर अभियान चालवत आहोत. भारतीय संविधान सन्मान सुरक्षा व संवर्धन म्हणजे आम्ही घरोघरी जातो, घर घर संविधान नारा देत आणि संविधानाप्रती लोकांना त्यांचे हक्क अधिकार जागृत कसे घ्यायचे, त्यांचे हक्क अधिकार काय संविधानामध्ये याबाबत लोकांना जागृत करतो. आणि ज्यावेळेस लोक जागृत होतील त्यावेळेस ते संविधानाच्या सुरक्षेसाठी, सन्मानासाठी, संवर्धनासाठी पुढे येतील असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही बी एस फोर अभियान राबवून त्या संविधानाच्या सुरक्षेसाठी कार्य करत आलेलो आहे, करत आहोत. त्याचाच एक हा भाग सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे की तो हाच भाग आहे. त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधानाचं अवलोकन करत आहोत, म्हणजे संविधानाच्या सुरक्षेसाठीच करत आहोत.
आपलं नाव सांगा सर.
मी advocate Vijay Wankhede, People's Party of India Democratic या पक्षाचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा कार्यकारिणी सदस्य.
आपल्यासोबत कोण आहेत, त्यांचा परिचय?
माझ्यासोबत आहे ॲडव्होकेट के सी सोनवणे, इकडून आमचे फकीरा सिरसाट आहे भोकरदन जे पीपल्स पार्टी ऑफ इंडियाचे राज्य कार्यकारिणी सदस्य आहे. धन्यवाद.
अ, मी ॲडव्होकेट कैलास अ, चंद्रभान सोनवणे. मी इथं वानखेडे नगर अ, नगरमध्येच राहतो आणि मी पी पी आय डीचा कार्यकर्ता आहे आणि ॲडव्होकेट असल्यामुळे मला असं वाटतं की पार्टीच्या माध्यमातून अ, थोडं फास्टमध्ये काम जा व्हावं आणि अदर म्हणजे आपल्या सगळ्याच्या माध्यमातून ह्या याच्यावर म्हणजे फास्ट कसं काम होईल आणि आपण अ, सत्तेमध्ये कसं अ, लवकरात लवकर जाऊ याच्यावर सगळ्याच अ, लोकांनी विचार अ, मंथन करायला पाहिजे. आणि आज पंच्याहत्तर वर्ष झालेली आहे, घटनेवर अजून सुद्धा काम झालेलं नाही. एक एक आपण समजा अ, जय भीम म्हणून अ, किंवा बहुजन म्हणून सुद्धा आपण आतापर्यंत एवढं आपल्यामुळं आपल्या आपल्याला काम करता नाही आलं, त्याच्यामुळं आपण सत्तेत गेलो नाही. तर मला असं वाटतं की P P I D P P I डीच्या माध्यमातून आता नवीनच म्हणजे दोन हजार अठराला ओपनिंग झालेलं आहे आणि नवीन नाव आहे आणि नवीन नाव असल्यामुळे मला वाटतं सगळ्याच गोष्टी नवीन जर केल्या, समजा राजकारणात नवीन मुलं आणून जर राजकारणात आपण अ, काम केलं आणि सगळ्या गोष्टी नवीन दाखवल्या तर निश्चितच मला वाटतं घटनेवर चांगलं काम होईल. आणि माझी इच्छा आहे की मी घटनेवर पूर्ण ॲडव्होकेट असल्यामुळे काम करू शकतो आणि मी खूप प्रयत्न सुद्धा करायला लागलो की प्रत्येक माणसाला भेटून त्यांना सांगायला लागलो. आणि आज पंच्याहत्तर वर्ष झाले, मी असा विचार करतो की म- माणूस शिकलेला असला तर जे विचार आहे ते आपल्या आतमधूनच विचार यायला पाहिजे ना. परंतु घटनेवर मला घटनेच्या संदर्भात मी बऱ्याच लोकांना बोलतो, याच्यावर चळवळ उभी करायची म्हणतो, परंतु घटनेच्या संदर्भात कोणीच बोलत नाही, देशाच्या संदर्भात कोणीच बोलत नाही. मग देशाचं कसं व्हावं असं मला वाटतं. आणि सगळं एकत्र येऊन जर आपण समजा आपण नव्वद टक्के आहो आणि याच्यावर निश्चितच सगळ्याशी प्रेमानं वा-, वागून समजा गोड बोलून जर काम केलं ना तर आपली.
केलंय. हे आंदोलन व बेरोजगार बेर बे बेघर लोकांसाठी आहे, त्यांचे हक्क अधिकार मिळवण्यासाठी आहे आणि हे पूर्ण भारतभर आम्ही हा इथला प्रयोग आहे. आम्ही तो काम करणार आहे. यांना यांचे जे हक्क अधिकार आहे, जनतेच्या हक्कासाठी pipals party आणि मूलनिवासी संघ सतत ल- लढाले आहे. त्या संदर्भामध्ये खूप मोठा आम्ही आंदोलन भविष्यामध्ये छेडण्याचं प्र- प्रयोजन आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग वाकळे, मूलनिवासी संघ जिल्हा प्रभारी या याच्यावर कार्यक्रम कार्यकर्ता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.